नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा नेटचा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाउज आहे. याच्यामध्ये आपल्याला बोट नेक ब्लाउज डिजाइन बनवायची आहे. कशा पद्धतीने बनवायची ते तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची घडी, शोल्डर बघा इथे शोल्डर आहे सात इंचाचा, चार इंचाचा गळा आणि राहिला तीन इंचाचा शोल्डर. बघा इथे चार इंचाचा गळा आहे, तीन इंचाचा शोल्डर, नेक डीप आहे साडेतीन इंचाचा आणि हा बॅक भाग आहे. तर बघा इथे हा जो अस्तर आणि पीस या पद्धतीने आपण करून घेऊयात. बघा सुलट्या भागाकडे मी अस्तर ठेवलेला आहे. डिझायनर पीस जो आहे तो सुलटा भाग वरती केलेला आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे तीनच्या पॉईंटची एक टिप टाकायची आहे. टिप टाकताना आपल्याला डिझाईन कुठपासून आहे, किती आहे याचा अंदाज घेऊन टिप टाकायची आहे. डिझाईनला चिटकून टिप गेली पाहिजे. एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर ते खालच्या साईडला सोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते मी एक्स्ट्रा फॅब्रिक टिक टाक टिप टाकल्यानंतर कटही करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा इथे मी काय केलेलं आहे, दाब टिप टाकून घेतलेली आहे. बघा दाब टिप टाकल्यानंतर हा अस्तरचा भाग आतल्या साईडला पूर्णपणे फोल्ड करायचा आणि टिप टाकून घ्यायची आहे उरलेल्या चारही बाजूला, म्हणजेच तीनही बाजूला, साईडला, वरती आणि दुसऱ्या साईडला या पद्धतीने पूर्ण आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. पूर्ण सगळीकडून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टिप टाकून घेत आहे. पूर्ण टिप झाल्यानंतर साईडचं जे फॅब्रिक आहे एक्स्ट्राचं नेटचं ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण टिप टाकून घेतलेली आहे. टिप टाकल्यानंतर आपला कपडा जो आहे तो पूर्ण फिनिशिंगमध्ये आलेला आहे का, कुठं गुड्या वगैरे आलेल्या आहेत का तेही चेक करायचं आणि त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. समोरचा भाग बघा या पद्धतीने तयार झालेला आहे. कस्टमरला इथेही हा जो रिकामा पीस आहे तो नको आहे, त्यासाठी त्यांनी डिझाईन करायला सांगितलेली आहे. तर डिझाईन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर आणि पिसाचं सॉरी अस्तरचं फॅब्रिक लागणार आहे, पिसाचं नाही लागणार आहे. तर बघा इथे या पद्धतीने जो पाठीचा भाग आहे तो अर्धा केलेला आणि इथे कॅनव्हास पेपर जो आहे तो डबल फोल्ड घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे बघा पेनाच्या मदतीने किंवा तुमच्याकडे चॉकच्या मदतीने जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. या पद्धतीने आपल्याला असं आखून घ्यायचं आहे, ॲज it is आखून घ्यायचं आहे, कुठेही कमी किंवा जास्त होऊ देऊ नका. त्यानंतर नेक डीप बघा तर दहा इंचाचा नेक डीप आहे इथे दहा इंच. तर साडेतीनच्या नंतर इथे बघा जेवढा आलेला आहे तेवढ्याचा मध्य काढायचा आणि इथे साडेतीन घेतलेला आहे. जर जास्त पसरट हवा असेल तर चारही घेतलं तरी चालतं. त्यानंतर इथे आपल्याला या पद्धतीने आकार घ्यायचा आहे.
बघा इथे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही खालून गोलही घेतला तरीही चालेल किंवा वेगळा आकार दिलाही चालेल. आता इथे बघा साईडने मी एक एक इंचाचं एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेला आहे. आता हा भाग आपण कट करून घेऊया. जिथे की आपण एक एक इंचाचं एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेला आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. सेम याच पद्धतीने तुम्हीही कटिंग करून घेणार आहात. त्यानंतर बघा हा आत दुसऱ्या साईडला भाग उमटलेला नव्हता तर तो पेनाने आपण या पद्धतीने उमटवून घ्यायचा, सहज उमटला जातो. तर बघा इथे कमी जास्त काही असेल तर ते कट करून घ्यायचं. दोन्ही साईडला इथे मी उमटवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पिसाचं सॉरी अस्तरचं फॅब्रिक हवं आहे तर या पद्धतीने मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. आणि इथे बघा हा कॅनव्हास पेपर आहे तो या पद्धतीने ठेवायचा आणि साईडने अर्धा अर्धा इंच कपडा शिल्लक राहील असं फॅब्रिक ठेवून कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे कपडा जो आहे तो जोडायला सोपं जातं. तर बघा इथे मी पूर्ण वरच्या साईडला टिप टाकून घेणार आहे. म्हणजे कपडा जो आहे तो आपला अस्तर आणि कॅनव्हास दोन्हीही हलणार नाही, एका जागेवरती फिक्स राहील. त्यानंतर बघा इथे या पद्धतीने मी साईडला एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे याला छोटे छोटे कट टाकायचे आहेत आणि सेम इक्वल घ्यायचं आहे, कमी जास्त कपडा घेऊ नका. आता बघा हा जो पेपर आहे त्याच्यावरती हा अस्तरचा भाग जो आहे तो आपल्याला पलटी टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण पलटी टाकून घेणार आहोत. तर बघा मी हा कपडा जो आहे तो ॲज it is जसं जशाच तसा दुमडणार आहे. दुमडताना आतला आपला जो आकार आहे तो झाकला जाऊ नये याची काळजी घ्या आणि जरी झाकला तरीही एक्स्ट्राचं फॅब्रिक जे असतं ते आपल्याला कट करून घेता येईल. अशा पद्धतीची टीप टाका, जास्त दुरून टाकू नका किंवा जास्त जवळूनही टाकू नका. तर बघा या पद्धतीने मी एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो पेनने आपण आकार दिलेला होता तो पूर्ण आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. अगोदर मी वरचा आकार ड्रॉ करून घेतलेला आहे आणि बघा इथे म्हणजे अस्तर आणि कॅनव्हास जोडला गेलेला आहे आणि हा भाग जो आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. तर बघा मी हा भाग कट करून घेतलेला आहे. आता इथेही कट केलेला आहे, ब्लाऊजच्या पाठीचाही कट केलेला होता म्हणून मी इथे कट करून घेतलेला. आणि त्यानंतर बघा इथपासून आपल्याला दोनच्या पॉईंटची एक टीप टाकून घ्यायची आहे. जसं की आपण गोटचा गोटला पट्टी जोडताना दोनच्या पॉईंटची जोडतो त्याच पद्धतीने इथेही टीप टाकायची. आता इथे पूर्ण टीप न टाकता इथे बघा या कोपऱ्यापर्यंतच टाकायची आहे आणि इथून बघा या पद्धतीने पूर्ण टीप आपल्याला अशी न्यायची आहे. बघा इथे या पद्धतीने मी ही टीप नेणार आहे.
सावकाश आणि व्यवस्थित वरचाही भाग आपल्याला व्यवस्थित जोडला गेला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे. तर बघा मी इथे टिप टाकून घेतलेली आहे पूर्णपणे. आता टिप टाकल्यानंतर शेवटला लॉक करायचं आणि हा जो मधला भाग आहे तो कट करून घ्यायचा. अगोदर वरच्या बाजूला आपल्याला कट द्यायचे आहेत, नंतरही दिले तरीही चालतं. तर बघा हा सेंटरवरून कट करायचा आणि या पद्धतीने जिथे आपण टिप टाकलेली होती तिथे दोनचा पॉईंटचा कपडा शिल्लक ठेवायचा किंवा थोडासा पाव एक इंच कपडा शिल्लक ठेवायचा आणि बाकीचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी फॅब्रिक कट करून घेणार आहे. असे डिझायनर पीस जे असतात हे आपल्याला शिवायला खूप प्रॉब्लेम देतात मग, आणि मध्ये जो ओपन पीस आहे तोही बऱ्याच जणींना आवडत नाही, त्यामुळे मग या पद्धतीची डिझाईन केली तर खूप सुंदर दिसते. जो मधला मोकळा पीस आहे तो पूर्ण कव्हर होतो आणि अशा पद्धतीची डिझाईन इथे मी करून घेतलेली आहे. बघा आता इथे मधल्या भागाला कट दिलेले आहेत आणि इथे हा जे कोपरे आहेत ते बाहेर पलटवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा मी ते बाहेर पलटवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे तुम्ही नॉडही टाकू शकता, पण इथे मी नॉड न टाकता बघा इथे आपण अगोदर दाबटीप टाकून घेऊयात. पूर्ण गळ्याच्या कडेने आपल्याला दाबटीप टाकायची आहे. दाबटीप टाकताना व्यवस्थित टाकायची. इथे वर्क असतं किंवा एखाद दुसरा स्टोन असतो, स्टोन असेल तर आपली सुई वगैरे तुटू शकते, त्यासाठी इथे या पद्धतीने साईडला स्टोन वगैरे चेक करून दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी पूर्ण दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा आता मला नॉड टाकायचे नाही आहेत कस्टमरला, तर अगोदर इथे आपण टक्स टाकून घेऊयात पाठीचे आणि जो आतमध्ये पलटलेला कपडा आहे याला हातशिलाई करून घ्यायची आहे. बघा एक्स्ट्राचे स्टोन वगैरे कुठे असतील तर तेही डाचाच्या मध्ये येऊ नयेत याची काळजी घेऊन डाच द्यायचे आहेत. तर बघा इथे मी डाच देऊन घेतलेले आहे दोन्ही साईडचे. लगेचच मला दा-, डाच टाकून घ्यायचे आहेत, तर दोन्ही साईडचे मी डाच लगेच इथे टाकून घेणार आहे. टाकल्यानंतर बघा ब्लाऊजचा लुक खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे आपल्याला एक शो बटन टाकायचा आहे. नॉड न टाकता कुणी इथे बोही वापरू शकतो, बोही लावू शकतो, पण इथे बोही, अ, कस्टमरने मला सजेस्ट केलता, पण याच्यामध्ये फॅब्रिक खूप कमी राहिल्यामुळे मला बो टाकता नाही आलेला. मग मी इथे शो बटन टाकणं, टाकलं, अ, टाकणं मला योग्य वाटलं. तर बघा इथे मी शो बटन टाकून घेणार आहे. तर इथे मी शो बटन टाकलं आहे. शो बटन कशा पद्धतीने टाकायचं, इथे ओपन करायचं शो बटनही आपल्याला टाकता येऊ शकतं किंवा डायरेक्ट अटॅच करायचं. तर इथे मी डायरेक्ट अटॅच करायचं शो बटन टाकलेलं आहे. ब्लाऊजचा लुक बघा, मधला पेस किती कमी झालेला आहे बघा. ओपन जो पेस होता तर तो. श्री स्वामी समर्थ.